हाय हॅलो गाईज, आज आपण बघूया body ॲक्ने आणि त्यावरील उपाय. body ॲक्नेला अनेक जण वैतागलेले असते. त्याचे अनेक कारणे असतात. आपली लाईफस्टाईल, खाण्यापिण्याची पद्धत किंवा हेअरमधला डॅन्ड्रफ यामुळेही body ॲक्ने वाढू शकतो. body ॲक्ने कमी करण्यासाठी किंवा पूर्णपणे घालवण्यासाठी मार्केटमध्ये अनेक प्रोडक्ट अवेलेबल आहेत. त्यापैकी बरेच soap मध्ये किटॅकॅनाझॉल नावाचा कंटेंट असल्यामुळे ते आपल्या body ॲक्नेसाठी चांगली कारीगर ठरते. किटोकॅनाझॉल कंटेंट असलेले अनेक soap मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्यापैकी Keto soap, Keto Star soap, Ketokem soap ह्याचा रिझल्ट चांगला आहे. त्याचप्रमाणे किटोकॅनाझोल soap वापरल्याबरोबरच किटोकॅनाझोल लोशन किंवा किटो लोशन म्हणून मार्केटमध्ये अवेलेबल असते. त्याचा वापर केल्याने आपल्याला जी स्किन टाईट किंवा इचिनेस असतो तो कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे चांगले खाणे व चांगली लाईफस्टाईल मेंटेन करणे ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. त्यामुळेही आपल्या ॲक्नेवर खूप परिणाम पडतो.